नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत तीन नामनिर्देशन दाखल. डोंबिवलीत दिनांक तीस एप्रिल लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण तीन नामनिर्देशनपत्र दाखल झाले. राकेश कुमार जैन अपक्ष उमेदवार, वैशाली राणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार, शिवा कृष्णमूर्ती अय्यर अपक्ष उमेदवार यांनी दुपारी तीन वाजेपर्यंत आपले नामनिर्देशनपत्र दाखल केल्याची माहिती चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिली. The report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.